हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मी रानातल्या भाज्या बनवणार आहेत. चला मग आपण बघूया मम्मी काय काय बनवणार आहे ते.
हे बघा, ही करडूची भाजी आहे. हिचं लाल देठ आहे. हे अशी पानं तोडून तोडून घ्यायची असतात. तुम्हाला मी दाखवू शकली नाही. हे बघा, असं सांगते तुम्हाला. ही भाजी कापून घेतलेली आहे मी आणि धुवून घेतलेली आहे. आणि हा केवला असा तोडायचा असते साफ करायला. हे असं तोडून घ्यायचं असते. हे दाखवले नाही तुम्हाला मी साफ करताना. आणि कापून ठेवलेला आहे हा केवला, करडू आणि भेंडी ह्या तीन भाज्यांची एक भाजी करायची मला. तुम्हाला दाखवते मी करून. 2 कांदे कापले आहेत उभे, 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात त्या गोल कापल्यात, 4 मिरच्या घेतल्यात त्या उभ्या कापल्यात, हळद, मीठ आणि ही चिंचेचं पाणी, 2 चिंचेचे तुकडे घेतलेत आणि या तेल. चला मग दाखवते मी तुम्हाला कशी करायची. सगळ्यात पहिलं मी गॅस पेटवते. हा टोप ठेवते, त्याच्यात तेल गरम करायला टाकते. गरम झालंय, सगळ्यात पहिलं टाकते कांदा. कांद्याला असा कलर येऊन द्यायचा, जरा लालसर होऊन द्यायचा. कांदा शिजला ना भाजीला चव येते आणि चांगली लागते खायला. त्याच्यानंतर मी ह्या लसणाच्या पाकळ्या टाकते कापून घेतलेल्या. नंतर मिरची टाकते. त्या हलवून हलवून घ्यायचं.
कांदा मस्त शिजून द्यायचा. ह्या रानातल्या भाज्या असतात, केवळा, करडू, ह्या कधी आपल्याला खायला भेटतात वर्षातून एकदा. पाऊस आला मग आपल्याला भाज्या त्या रानातल्या भेटतात. शिजलाय आपला, हे असं लालसर झालंय. आपल्याला हळद टाकायची आहे त्याच्यात. हळद फक्त अर्धा चमचा, हा छोटा चमचा आहे, हळद अर्धा चमचा फक्त. हळदीला जरा तेलात मारून घ्यायची. भेंडी टाकायची. भेंडी चिकट असते आणि केवळा चिकट असते. भेंडी आणि केवळा चिकट होतात. हे केवळा आहे, हे असा सुकाच ठेवायचं असते, पाण्यात जास्त धुवायचं नाही. केवळा टाकल्याने भेंडी आणि केवळा मिक्स करून घ्यायचं. बघा, भेंडी आणि केवळा एक जीव केलाय. आता हे करडूची भाजी टाकायची. ह्या करडूच्या भाजीला पाणी सुटते. तर हिला पण आपण एक जीव करून घ्यायची आहे. या भाजीचं पाणी होते. हे बघा, घातलून घेतली, तिला एक जीव करून घेतली. किती भाजी कमी झाली बघा. मी टोप मोठा का घेते, त्याच्यात आपल्याला ढवळायला भेटते. हे बघा, हे एकजीव झाली. त्याच्यात आता आपण चवीनुसार मीठ टाकू. मीठ कधी पण कमीच टाकायचं. कमी झालं आपल्याला टाकता येते, जास्त झाल्यावर आपल्याला काढता नाही येत. हिला आता आपण 2 मिनिटं फक्त स्लो गॅसवर झाकण लावून ठेवून द्यायची. गॅस आपली भाजी झाली का बघू आपण. बघू शकता, 2 मिनिटं झाकण दिलेलं फक्त.
चिंचेचं पाणी शेवटलाच टाकायचं आहे. हां, भेंडी झालेली आहे आपली. गॅस जरा फास्ट करायची. चिंचेचं पाणी टाकायचं आहे आपल्याला. हा चिंचेचा पाणी, 2 तुकडे चिंच घेतलेली मी. हा पाणी भाजी झाल्याच्या नंतर चिंचेचं पाणी टाकायचं, का तर आपल्या भाजीचा कलर चेंज होतो चिंचेचं पाणी टाकल्यावर. आणि आता याला झाकून नाही द्यायचं, म्हणजे आता 2 मिनिटासाठी खुल्लीच ठेवायची आहे, मग गॅस बंद करायची आहे. बघू शकता आपली भाजी कशी झालेली आहे. बघा, चिंचेचं पाणी टाकलेला भाजी सुकून गेलाय. गॅस फास्ट आहे ना, असं 5 मिनटं वाटलंच राहिलं, चिंचेचं पाणी सुकून गेला. हे बघा, भाजी आपली आता झालेली आहे. गॅस बंद करायची. केवल्याची भाजी आणि करडूची भाजी झालेली आहे आपली तयार.
Thank you for watching.